मित्रांनो, व्हिडिओ बघा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा.
बोला, पाच सात नऊ दहा रुपये, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, साडे अठरा, साडे अठराशे, साडे अठरा, एकोणीसशे, एकोणीसशे, एकोणीसशे रुपये करे शे. बोला, पाच रुपये, सहा रुपये, सात रुपये, आठ रुपये, नऊ रुपये, दहा रुपये, अकरा रुपये, बारा रुपये, तेरा रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये, पंधराशे रुपये करे शे. बोला, पंधरा, सोळा, सतरा, वीस, एकवीस, बावीस, बावीस, बावीसशे रुपये, बावीसशे रुपये, बावीसशे रुपये, बावीसशे रुपये, बावीसशे रुपये, बावीसशे रुपये, रुपये, बावीसशे रुपये, बावीसशे रुपये, बावीसशे रुपये,
ए यार, नाचू नका, साल पाडून एक.
कशी गेली? पंधराशे,
बावीसशे रुपये. इधर कोण कोण आहे?
हे अठराशे.
अठराशे. मीडियम गुलटे अठराशे रुपयाने गेलेले आहे, अठराशे.
बरं, बोला, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, एकवीस, एकवीसशे रुपये, एकवीसशे रुपये, एकवीसशे रुपये, एकवीसशे रुपये, एकवीसशे रुपये, एकवीसशे रुपये, एकवीसशे रुपये.
तर मित्रांनो, जरा मोठा कांदा आहे, एकवीसशे रुपये चालू आहे.
चेतन, माल बघ काय रे. एकवीसशे रुपये, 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 बावीसशे रुपये, बावीस कर एच एम बी. बोले बोले, तू मजाक है, मजाक है, बोले तू. तू बियामा की कसम खा, तू बियामा की कसम खा.
तर कांदा जरा चांगला आहे, बावीसशे रुपयाने गेलेला आहे.
मंग्या
एक मिनिट धावतो कांदा.
तीन रुपये, चार रुपये, पाच रुपये, पाच रुपये, सहा रुपये, सहा रुपये, सहाशे रुपये, सहाशे रुपये, रुपये, सहाशे रुपये, सहाशे रुपये, सहाशे रुपये, सहा सहाशे रुपये, सहाशे रुपये, सहाशे रुपये, पन्नास रुपये, सहाशे पन्नास रुपये, सहाशे पन्नास रुपये, सहाशे पन्नास रुपये, सहाशे पन्नास रुपये, सातशे रुपये, सातशे रुपये, सातशे रुपये, सातशे रुपये, आठशे रुपये, पन्नास रुपये, सातशे पन्नास रुपये, सातशे पन्नास रुपये, सातशे पन्नास रुपये, सातशे पन्नास रुपये.
तर तो समोर दिसणारा कांदा बावीसशे गेलेला आहे.
क्या माल है. आठशे रुपये, आठशे रुपये, आठशे रुपये, आठशे रुपये करे हे हात चला हात.
तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तर बघूया आपण.
हो.
हा, तर मित्रांनो, एक नंबर कांदा आहे, बावीसशे रुपयाने गेलेला आहे, बावीसशे रुपये. क्वालिटी चांगली आहे, बावीसशे रुपये,
ये भी आता जी ये भी क्या है पाँच का कलम.
बावीसशे रुपये, बावीसशे रुपये.
दोन आहे.
तर मित्रांनो, लाईक करा व्हिडिओला. दररोज व्हिडिओ बघण्यासाठी सब चॅनलला सबस्क्राईब करा.
रुपये, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, पंधरा, सोळा, सोळा, सतरा, सतरा, अठरा, अठरा रुपये, अठरा, साडे अठराशे, साडे अठराशे, एकोणीसशे, एकोणीसशे, एकोणीसशे,
तर मित्रांनो, इथं गोडाऊनमध्ये कांदा पडल्यामुळे वरी चढता येत नाही.
एकोणीसशे रुपये, एकोणीस, बरोबर सुनील, एकोणीसशे रुपये, एकोणीसशे रुपये, एकोणीसशे रुपये. माल काय एकोणीसशे रुपये, एकोणीसशे रुपये, एकोणीसशे रुपये, एकोणीसशे रुपये तर महबूब.
तर मीडियम गुलट्या एकोणीसशे रुपयाने गेलेली आहे.
बोला दहा, अकरा, बारा, तेरा, सोळा, सोळा, सतरा, सतरा, अठरा,
हा, थोडी गर्दी असल्यामुळे ते जवळ जाता येत नाही. ते जरा मोठा आहे पण जरा
साडे अठराशे, साडे एकोणीसशे, एक साडे एकोणीसशे, साडे एकोणीसशे, साडे एकोणीसशे, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये,
कलर जरा डिम आहे. वा, जरा मोठा आहे, दोन हजार पण गेलेला आहे. तर मित्रांनो, जवळ जाऊन कांदा धावतो तुम्हाला.
बोलो दादा तुम्ही मागे या. शंभर, दीडशे, दोनशे रुपये, तीनशे रुपये, साडेतीनशे रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये, साडेचारशे रुपये, साडेचारशे रुपये, साडेचारशे रुपये, साडेचारशे रुपये, साडेचारशे रुपये, आजा आजा आजा, साडेचारशे रुपये, साडेचारशे रुपये, साडेपाचशे रुपये, पाचशे रुपये करे बी शंभर रुपये,
अठराशे रुपये आणि बावीसशे रुपयाने गेलेला आहे. तर मित्रांनो, कांदा धावतो तुम्हाला, बावीसशे रुपये आणि अठराशे रुपयाने गेलेला.
दोनशे रुपये, अडीचशे रुपये, अडीचशे रुपये, अडीचशे रुपये, अडीचशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये, साडेतीनशे रुपये, चारशे रुपये, चारशे करे नाही ते
व्हिडिओ क्लिअर दिसायला आहे का? तर मित्रांनो, समोर दिसतो कांदा बावीसशे रुपये,
रुपये, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, साडे सतरा,
बावीसशे रुपयाने गेलेला आहे. हा मोठा आहे कांदा आणि त्याच्यावर लहान आहे तो अठराशे रुपयाने गेलेला आहे.
अठराशे, अठराशे रुपये, अठराशे रुपये, अठराशे रुपये, अठराशे रुपये, अठराशे रुपये, अठराशे करे के.
मीडियम गुलटा. व्हिडिओ लाईक करत चला.
बोला तीन रुपये, चार रुपये, पाच रुपये, सहा रुपये, सहा रुपये, सात रुपये, सात रुपये, सात रुपये, आठ रुपये, आठशे रुपये, आठशे रुपये, आठशे रुपये,
तर मित्रांनो, गुलटी आहे एकदम लहान मीडियम गुलटी,
नऊ नऊशे इधर नऊशे रुपये, नऊ नऊशे रुपये, एक हजार रुपये, एक हजार रुपये कर डबल है.
एक हजार रुपयाने गेलेली आहे मीडियम गुलटी. जरा कलर असं दिसतंय त्याचा, तर पण पाहूया जवळ.
पाच, सहा, सात, आठ रुपये, नऊ रुपये, दहा रुपये, अकरा रुपये, अकरा, बारा रुपये, बारा, तेरा रुपये, तेरा रुपये, चौदा रुपये, चौदाशे,
मित्रांनो, व्हिडिओ लाईक करत चला. बेळगाव कांदा बाजारभाव लाईव्ह चालू आहे.
पंधराशे,
दररोजचे बाजारभाव बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
पंधराशे रुपये कर एक.
गुलटा कांदा पंधराशे रुपये गेलेला आहे.
बोला दहा, अकरा, बारा, पंधरा, सोळा, सोळा, सतरा, सतरा रुपये, अठरा रुपये, अठरा रुपये, साडे एकोणीसशे, एकोणीसशे, एकोणीसशे,
बघूया आपण. मीडियम गुलटा आहे, पंधराशे रुपये.
वो क्या हुआ?
एकोणीसशे, एकोणीसशे रुपये, एकोणीस, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये.
तर जवळ जाऊन जातो कांदा दोन हजारने गेलेला आहे.
बोला दहा रुपये, अकरा, बारा,
थोडी गर्दी असल्यामुळे जाता येत नाही जरा.
सोळा, सतरा, सतरा, अठरा, अठरा, एकोणीस, एकोणीस, एकोणीसशे, बरोबर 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 बरोबर, एकोणीसशे, एकोणीसशे रुपये, एकोणीसशे रुपये, एकोणीसशे रुपये, एकोणीसशे रुपये, एकोणीसशे, एकोणीसशे रुपये, एकोणीसशे रुपये, एकोणीसशे.
रुपये, एकोणीसशे रुपये, जाऊ दे, एकोणीसशे रुपये कर महबूब. बावीस नाही बराबर नाही. बोला पंधरा, सोळा, सतरा, अठरा, अठरा, एकोणीस, एकोणीस, साडे एकोणीस, साडे एकोणीस, साडे एकोणीस, साडे एकोणीसशे रुपये, साडे एकोणीसशे रुपये, जाऊ साडे एकोणीस, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये
तर मित्रांनो, व्हिडिओ क्लिअर दिसतो का?
ते म्हणते बराबर है, मिलता नहीं बाद में तू बोलेगा मेरे को चल जरा. बोला पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, वीस, साडे वीस, साडे वीस, एकवीस, दोन ठिकाण साडे एकवीस, साडे एकवीस, बावीस, बावीस, बावीसशे रुपये करे बिके.
बावीसशे रुपयाने गेलेला आहे. कांदा चांगला आहे, कलरला बी चांगला आहे.
बोला पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, एकोणीस, साडे
अं, थोडी गर्दी असल्यामुळे जवळ जायला येत नाही.
दोन हजार, दोन हजार रुपये, दोन हजार,
पूर्णतः गोडाऊनमध्ये माल पडलेला आहे.
एकवीसशे, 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 एकवीसशे रुपये कर संजय चौगुले.
एकवीसशे रुपयाने गेलेला आहे. तर सहजासहजी
पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकवीस, वीस, एक, एकवीस, साडे एकवीस, साडे एकवीस, साडे एकवीस, साडे एकवीस, बावीस, बावीस, बावीस,
तेवीसशे बावीसशेच्या आतच मार्केट आहे. तर आपल्याला कांदे जवळ जातो.
बावीसशे रुपये, बावीस, साडे बावीस, साडे बावीस, साडे तेवीस, तेवीस, तेवीसशे रुपये, तेवीसशे रुपये, साडे तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, चोवीसशे रुपये तरी नाम खानापुरे.
तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. बेळगाव कांदा बाजार भाव लाईव्ह.
सात, आठ, नऊ, दहा रुपये,
तर थोडी गर्दी असल्यामुळे जवळ जाता येत नाही.
पंधरा, सोळा, सतरा, सतरा रुपये, सतरा रुपये, अठरा रुपये,
मित्रांनो, लाईक लाईक करत चला, लाईक करत चला, व्हिडिओ लाईक करत चला, कमेंट करत चला.
बोला दोन रुपये, तीन रुपये,
बघूया, दिसतोय समोर तो कांदा.
चारशे रुपये, चारशे रुपये,
बावीसशे ते पंधराशे पस्तर हे समोरचे दिसायला एक कांदा गेलेला आहे.
पाचशे रुपये,
गुल गुलटी पंधराशे रुपये, मोठा बावीसशे रुपये, दोन हजार रुपये.
बोला दोन रुपये, तीन रुपये, तीन रुपये, चार
आपण कांदा पाहू शकता, कलरला चांगला आहे कांदा.
सहा रुपये, सात रुपये, सात रुपये, सात रुपये, सातशे रुपये, सातशे रुपये करे चेपे.
जवळ धावतो. बावीसशे रुपये, दो हजार रुपये, पंधराशे रुपये गुलटी.
नहीं बाद में तू बोल.
चलो बाहेर चलो, अभी बाहेर चलो, चलो बाहेर चलो, बाहेर चलो.
जरा किती
हा कांदा पण बावीसशे रुपयाने गेलेला आहे. मोठा मस्त मोठा मोठा कांदा आहे.
दोन, तीन रुपये, चार रुपये, पाच रुपये, पाच रुपये, सहा रुपये, सात रुपये, आठ रुपये, आठ रुपये, नऊ रुपये, नऊ रुपये, दहा रुपये, दहा रुपये, अकरा रुपये, अकरा रुपये, अकरा रुपये, अकरा रुपये, अकराशे रुपये.
तर मित्रांनो, म्हणजे थोडा डागेल कांदा आहे पण मोठा आहे,
जोड आहे किती? ए जोड आहे बघ. तीन रुपये, चार रुपये, पाच रुपये, सहा रुपये, सहा रुपये, सात रुपये, सात रुपये, सात रुपये, सात रुपये, सातशे रुपये, सातशे रुपये कर डबल आहे. मला पाच सात सात आठ दहा रुपये, अकरा, बारा रुपये, तेरा रुपये, चौदा रुपये, चौदाशे रुपये, रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये
थोडा मोठा आहे पण डागेल आहे. सातशे रुपये,
जोड आहे.
कर महबूब.
सातशे रुपये गेलेला आहे.
मला पाच सात सात आठ नऊ दहा रुपये, अकरा बारा रुपये, बारा रुपये, चौदा रुपये, चौदा रुपये, चौदा, साडे चौदाशे, साडे चौदाशे, चौदाशे, साडे चौदाशे, साडे चौदाशे, पंधराशे, पंधराशे, पंधराशे.
पाहू शकता पकडी आणि थोडा कलर खराब आहे याचा. सातशे रुपये पकडी. गुलटी पंधराशे पण गेलेली आहे.
बोला दोन रुपये, तीन रुपये, तीन रुपये, चार रुपये,
तर जवळ जातो,
रुपये, पाच रुपये, पाचशे रुपये, सहाशे रुपये, सहाशे रुपये, सहाशे रुपये तर डबल आहे.
बघू शकता
बोला तीन रुपये, चार रुपये, पाच रुपये, सहा रुपये, सात रुपये, आठ रुपये, आठ रुपये, नऊ रुपये, दहा रुपये, दहा रुपये, अकरा रुपये, अकरा रुपये, बारा रुपये, बारा रुपये, बारा रुपये, तेरा रुपये,
गुलटा कांदा आहे पंधराशे रुपये. मीडियम गुलटी म्हणजे चिंगळी तेराशे रुपये.
बोला पाच सात सात रुपये, रुपये, दहा रुपये, अकरा, बारा रुपये, तेरा रुपये, चौदा रुपये, चौदा रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये.
तर जवळ जातो. मीडियम चिंगळी म्हणजे मीडियम गुलटी म्हणजे लहानात लहान साईज आहे जरा, तेराशे रुपये.
बोला तीन चार पाच रुपये, सहा रुपये, सात रुपये, आठ अकरा, बारा रुपये, तेरा रुपये,
मित्रांनो, व्हिडिओ क्लिअर दिसला का? लाईक करत चला, कमेंट करत चला. बेळगाव कांदा बाजार भाव
चौदाशे रुपये. किसका रे?
एकदम मीडियम गुलटी आहे, पंधराशे रुपये, तेराशे रुपये,
चौदाशे कर पियामा. बोला दोन रुपये, तीन रुपये, तीन रुपये, रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये,
पंधराशे रुपये गुलटी. ते कसं गेलं माणूस? पंधराशे रुपये,
चारशे रुपये, चारशे रुपये.
पंधराशे रुपये, चौदाशे, चौदाशे गेलेले आहे.
बोला दोन रुपये, तीन रुपये, चार रुपये, पाच रुपये, सहा रुपये, सात रुपये, सात रुपये, आठ रुपये, आठ रुपये,
मित्रांनो, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बेळगाव कांदा बाजार भाव.
तीन रुपये, चार रुपये, चार रुपये, पाच रुपये, सहा रुपये, सात रुपये, आठ रुपये, आठ रुपये, आठशे रुपये, आठशे कर एन I P.
तर चिंगळीचा भाव चालू आहे, जवळून जातो.
तीनशे, दोनशे रुपये, दोनशे रुपये, अडीचशे रुपये, अडीचशे रुपये, अडीचशे रुपये, अडीचशे रुपये, अडीचशे रुपये, बरोबर, अडीचशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये का नजीब.
चिंगळे हे कसं गेलो?
बोला तीन रुपये, चार रुपये, पाच रुपये, सहा रुपये, सात रुपये, आठ रुपये,
कसं काय
ನಾನು ಕೇಳಕತ್ತೀನಿ.
नऊ रुपये, दहा रुपये, दोन ठिकाण, अकरा रुपये, अकरा रुपये, अकरा रुपये कर एन I P.
मालूम नहीं है, नहीं मालूम. <laughs> चिंगड़ी है लेकिन वो कैसा गया मालूम नहीं.
चार रुपये, चार रुपये, चार रुपये, पाच रुपये,
ಕನ್ನಡ ಹೇಳ
कन्नड़ा
पाच रुपये, पाच
ಮರ,
हिंदी नहीं समझ में आता है?
रुपये, पाचशे रुपये, पाचशे रुपये,
नहीं आता है कन्नड़?
ಕನ್ನಡ ಹೇಳ.
पाचशे रुपये, पाचशे
ಹೆಂಗ್ ಮರ್ಯಾವ
हमको कन्नड़ समझ में नहीं आता है. <laughs> हिंदी आता है, हिंदी हिंदी आता है, हिंदी
ಎಲ್ಲ ಬರ್ತಾವು.
पाचशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे रुपये कर एस पी.
है.
बोला पाच रुपये, दहा रुपये, अकरा, बारा, तेरा, चौदा, चौदा रुपये, चौदा रुपये, चौदा, पंधरा रुपये, पंधरा रुपये कर बिया.
तर मित्रांनो, गुलटी सहजासहजी पंधराशे रुपयाने चालली आहे.
बोला दोन रुपये, तीन रुपये, तीनशे रुपये, साडेतीनशे रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये, चारशे
वो एक तुमको देखो, वो देखो, वो साइड.
गुलटी मीडियम गुलटी पंधराशे रुपये चालू आहे.
रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये, चार चारशे रुपये करणार आहे.
तर जवळून पाहू शकता, गुलटी मीडियम गुलटी आहे, पंधराशे रुपये.
चारशे रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये कर मंजीर.
कलर चांगला आहे. चिंगळी सातशे रुपये, कुठे सातशे रुपये, कुठे तेराशे रुपये चिंगळी.
दोन रुपये, तीन रुपये, चार रुपये, सहा रुपये, सहा रुपये, सहाशे रुपये, सहाशे रुपये, सहाशे रुपये, सहाशे रुपये, सहाशे रुपये, सहाशे रुपये.
डागेल कांदा आहे, डागेल.
बरोबर. दोन रुपये, तीन रुपये, तीन रुपये, चार रुपये, पाच रुपये कर एच के. बोला तीन रुपये, चार रुपये, पाच रुपये, सात सात आठ रुपये, दहा रुपये, बारा रुपये, तेरा रुपये, पंधरा रुपये कर संजय चौगले.
डागेल कांदा.
तीन रुपये, चार रुपये, चार, पाच रुपये, पाच रुपये, सहा रुपये, सात रुपये, सात रुपये, आठ रुपये
वो शाना है ना.
कैसा काय, कैसा काय?
कर संजय चौगले. शंभर रुपये, शंभर रुपये, दीडशे रुपये, दीडशे रुपये, दीडशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये कर भैरवी.
पंधरा सौ.
मला पाच, सात, सात, आठ रुपये, नऊ रुपये, दहा रुपये, अकरा, बारा रुपये, तेरा रुपये, चौदा रुपये, पंधरा रुपये, सोळा रुपये, सतरा रुपये, सतरा रुपये
चिंगळी दोनशे रुपये. थोडा मीडियम आहे पण लाल कांदा आहे. सतराशे रुपये, सतराशे रुपये. मोठा मोठा कांदा आहे.
रुपये, चार रुपये, चार रुपये, पाच रुपये, पाच रुपये, पाच रुपये, सात
चलो, अभी बाहर निकलते हैं. सगळीकडे जिलबीची येड आहेत, ह्यातले भाषेच कळत नाही राव.
रुपये, तीन रुपये, चार रुपये, चार रुपये, पाच रुपये कर वीरांना. दोन, तीन रुपये, चार रुपये, चार रुपये कर वीरांना.
तर मित्रांनो, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
पाच रुपये वीरांना.
बेळगाव कांदा बाजारभाव.
लागत ನೋಡಿ ಎಲ್ಲ ಒಂದ್ ಒಂದ್ ಚೀಲ. बोला तीन रुपये, चार रुपये, पाच रुपये, सहा रुपये, सात रुपये, आठ रुपये, आठ रुपये, नऊ रुपये, नऊ रुपये, नऊ रुपये, नऊ रुपये, नऊ, दहा रुपये, दहा रुपये मला क्या नाम एम जी रोकड.
गारवा कांदा आहे,
बोला दोन रुपये, तीन रुपये, तीन रुपये, तीन रुपये, चार रुपये, चार रुपये, चार रुपये, चार रुपये, चार रुपये, चारशे रुपये, पाचशे रुपये कर दळवी.
दहा रुपये. गारवा कांदा पण डागील आहे, डागील कांदा आहे पाचशे रुपये.
बोला तीन रुपये, चार रुपये, पाच रुपये, सहा रुपये, सात रुपये, आठ रुपये, आठ रुपये, दहा रुपये, दहा रुपये, दहा रुपये कर
चला चला चला,
बस केलाय का?
सरफराज.
बस की आता केवढा करणार आता?
अर्धा तास.
अर्धा तास हा.
हा,
बोला दहा रुपये, अकरा, बारा, तेरा रुपये, चौदा रुपये, चौदा, पंधरा रुपये, सोळा रुपये,
लाईव्ह चालू, लाईव्ह
हे ओल्ड म्हणून सांगू की
सोळा रुपये, सतरा रुपये,
लाईव्ह चाला, लाईव्ह
नाही, ओल्ड मध्ये सांग की आता आणि तुम्ही नवीन समजणार नको.
सतरा रुपये, सतरा रुपये, सतराशे रुपये, सतराशे रुपये, सतराशे रुपये,
हे ओल्ड मध्ये सांगा.
ओल्ड मध्ये.
अठराशे रुपये, अठराशे रुपये, अठराशे रुपये, एकोणीसशे
हा, बोलून सांगा पाहिजे नाही आणि नंतर दोन
इथं गर्दी असल्यामुळे काय जमत नाही ना.
रुपये, दोन हजार रुपये,
ते ओल्ड आता ते.
हा,
दोन हजार रुपये कर ज्योतिबा वळे. दोन रुपये, तीन रुपये, तीन रुपये, चार चार रुपये, चार रुपये, पाच रुपये, सहा रुपये, सात रुपये, सात रुपये, बोलो तीन रुपये, चार रुपये, पाच रुपये, सहा रुपये, सात रुपये, आठ रुपये, नऊ रुपये, नऊ रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये कर हेमंत.
तर मित्रांनो, जरा खराब कांदा आहे, डागेल असल्यामुळे दहा रुपये पाच रुपये अशा भावाने गेलेला आहे. एकदम डागेला पाहू शकता. नऊशे रुपये, पाचशे रुपये, सातशे रुपये या दराने गेलेला आहे.
बोलो तीन रुपये, चार रुपये, पाच रुपये, सहा रुपये, सात रुपये, आठ रुपये, नऊ रुपये, दहा रुपये, अकरा, बारा रुपये, तेरा रुपये, तेरा रुपये, तेरा रुपये, चौदा रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे, पंधराशे रुपये, पंधराशे.
जरा डागील आहे, बघू शकता आपण.